मित्रांनो, कसे आहात सगळे? मी ऋषभ नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण बघणार आहे जो नवीन इव्हेंट रूप आला आहे दुसरा Meteor Golem हे आणि जे मिनियन प्रिन्सचे नवीन हिरो इक्विपमेंट आलेला आहे मेट्रो स्टार, या दोनवर अटॅक स्ट्रॅटेजी बघणार आहे TH17वर. तर चला सुरू करूया. बघू शकता ही आर्मी राहणार आहे आपली. इनविजिबल स्पेल, रे स्पेल आणि CCमध्ये येथे घेतलेले आहेत आणि ट्रूप थोर घेतलेला आहे. वॉर्डन हे ग्राउंडमध्ये वापरणार आपण. तर चला सुरू करूया. मित्रांनो, सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. पहिले तर थोडा साईडनं फनल घ्यायचा आहे आपल्याला करून आणि रॉयल चॅम्पियन साईडनं सोडायचे, जेणेकरून खूप आतमध्ये जाणार. असे सोडायचे, बस वॉर्डन सोडायचा आणि हे खूप थ्रोवर सोडायचा. बस थोडे आतमध्ये गेले की वॉर्डनची ॲबिलिटी यूज करायची आणि क्लोन स्पेल टाकायचं, बस संपला विषय. बघू शकताय मिनियन प्रिन्सची ॲबिलिटी एकदम खतरनाक यूज होते. आर्मी पण भरपूर राहणार आहे, बघू शकता किती सारी आर्मी बाकी आहे. आणि गोलेम एकदम खतरनाक आहेत, त्यांची हेल्थ ॲटोमॅटिक रिकवर होते कदाचित, असं काहीतरी आहे.
जेव्हा हे एकमेकाला उचलतात, बघू शकता 3 स्टार अटॅक झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण अटॅक करा आणि नक्की कळवा अटॅक स्ट्रॅटेजी कशी वाटली. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जेवढे पण लोक बघतात लाईक करा यार, बस लाईक करायचं आहे. फर्स्ट टाईम कोणीतरी मराठीमध्ये व्हिडिओ करत आहे, थोडा सपोर्ट करा बस. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.